आज दिनांक आहे 29 डिसेंबर 2024, आज रविवार. तर आता सध्या आपण आपल्या सई ॲग्रो सर्व्हिसेस, ज्यामध्ये खते, औषधे, बी बियाणे, संपूर्ण शेती रिलेटेड जे अवजार असतात ते मिळतात आणि आपली सई नर्सरी पण आहे, शासनमान्य सई नर्सरी आहे, ज्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे फळझाडं, शोभेची झाडं, फॉरेस्टची झाडं, तसंच गार्डनची कामं वगैरे करून मिळतात. तर आपण रोपं दिल्यानंतर फक्त रोपं देत नाही, तर रोपासोबत पूर्ण त्याच्या खताची ट्रीटमेंट, फवारण्याची, आळवण्याची, ड्रिंचिंगची, ड्रीपमधून जे आपण खतं देतो त्याची पण ट्रीटमेंट आपण देत असतो. तर आज च्या दिवसाची ही जे तुम्ही समोर बघता येतात, सध्या आपलं पॅकिंग चालू आहे. आता सध्या आंब्याच्या मोहर स्टेज चालू आहे. त्यासाठी विविध प्रकारचे जे मोहर टिकवण्यासाठी असेल, थ्रिप्स असेल, तुडतुडे असेल, आळे असेल किंवा ही अशा प्रकारचे मटेरियल म्हणजे ज्यामध्ये चिकट सापळे असतील, फळमाशी सापळे असतील, ह्या सर्व प्रकारच्या बाबी आपण संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये पण जिकडं पार्सल पाठवायची सोय आहे तिकडे संपूर्ण भागात आपण त्याची पूर्ण ट्रीटमेंट देत असतो. आणि पूर्ण ट्रीटमेंट आपण असं ओव्हर ऑल न देता ॲक्च्युली प्लॉटमध्ये प्लॉटची कंडिशन काय आहे, प्लॉट सध्या कोणत्या स्टेजला आहे, हे सर्व बघून आपण ती पूर्ण ट्रीटमेंट देत असतो. आणि आतापर्यंत आपण ज्यांना ज्यांना रोपं दिली, रोपासोबत ट्रीटमेंट दिली, त्यांचे आतापर्यंत असं एकही तक्रार नाही आहे किंवा एकही शेतकरी असं म्हणत नाही की बाबा तुमच्यातली रोपं नेली किंवा तुमच्यातली ट्रीटमेंट घेतली आणि आमची बाग चांगली आली नाही किंवा आमचा खर्च वाया गेला, असं कधीच होत नाही. कारण आपली स्वतःची 8-9 एकर बाग आहे, ज्यामध्ये 2.25 वर्षाची काही लागवड आहे, मागच्या फेब्रुवारी म्हणजे एक 6-7 10 महिन्याची काही एक लागवड आहे, 8 वर्षाची लागवड आहे, 13 वर्षाची लागवड आहे, 16-17 वर्षाची लागवड आहे. आपल्या स्वतःच्या लागवडी आहेत. प्रत्येक स्टेजमध्ये, प्रत्येक टप्प्यात ज्या काही गोष्टी आपण स्वतः वापरतो त्याचे रिझल्ट घेतो आणि त्यानंतरच शेतकऱ्यांना आपण सांगत असतो. तर कारण की कसं आहे, फक्त समजा आम्ही रोपं दिली आणि रोपासोबत ट्रीटमेंट दिली. आता तुम्ही जर बघितलं खत औषधा दुकानामध्ये तर बऱ्याच ठिकाणी जे लोकल औषधं असतील, खतं असतील, विक्री मोठ्या प्रमाणावर केली जाते. कारण की तुम्ही बाजारात कोणत्याही मार्केटला जावा, ज्यावेळेस तुम्ही स्टँडर्ड किंवा जे आपण म्हणतो ब्रँडेड वस्तू काही खरेदी करायची झाली तर ती नक्कीच महाग असते. जरी महाग असली तरी त्या ब्रँडेड वस्तू विकणाऱ्याला पण मार्जिन खूप कमी राहतं. त्यामुळे शक्यतो अनब्रँड म्हणजे जे ब्रँडेड नाहीत किंवा ब्रँडेडला ऑप्शन असलेले वस्तूंची विक्री केली जाते. आणि समजा तसं उद्योग सगळा आपण केला तर काय होतं, मी रोपं देतो आहे, रोपांसोबत मी माहिती देतो आहे आणि त्याला ट्रीटमेंट पण देतो आहे. जर बाग चांगली आली तर लोकं काय म्हणणार आहेत की बाबा हां, तुमच्यातली रोपं चांगली आहेत किंवा तुम्ही जी माहिती देता ती चांगली आहे, औषध चांगलं आहे, कोण म्हणणार नाही. आणि समजा मी एक बोगस औषधं किंवा असं लोकल औषधं दिली, त्यामध्ये नक्कीच मला स्टँडर्ड औषधं किंवा ब्रँडेड औषधापेक्षा त्यात मार्जिन राहील. पण त्यावेळेस होतं आहे काय की रिझल्ट मिळत नाही आणि मग रोपं व्यवस्थित वाढणार नाहीत, रोपं मरणार. मग काय म्हणणार, तुमची रोपं खराब आहेत किंवा तुम्हाला काय कळत नाही बाबा, तुमची ट्रीटमेंट काय बरोबर नाही. लोकं औषधं वापरले, शेवटी कसं आहे, औषधं लोकं वापरणारच आहेत. पण ओ माऊली रामकृष्ण लोकं औषधं वापरणारच आहेत. पण त्याचा जर रिझल्ट आला तर नक्कीच आपलं नाव होतं किंवा आपल्या नर्सरीचं नाव होतं आणि शेतकऱ्यांचं चांगला प्लॉट झाला तर एक शेतकऱ्याचं समाधान आपल्याला मिळणार आहे आणि एक मानसिक समाधान जे असते ते 100% आपल्याला मिळतं की बाबा आपण कोणाचं तरी चांगलं केलं आहे किंवा आपल्यामुळं कोणाचं नुकसान झालं नाही आणि आपल्यामुळं कोणाचं चांगलं झालं आहे. ही एक खूप मोठी बाब आहे, ती पैशाने विकत घेता येत नाही. त्याच प्रयत्नात आपण महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात संपूर्ण जे लोक आपल्याकडे येतात, प्लॉट बघतात, त्यांना पण ट्रीटमेंट देतो. जे लोक आपल्यातनं रोपांची खरेदी करतात, आपण कोणतंही कंपल्शन करत नाही. जे कोणी आपल्यातून रोपं खरेदी करतात त्यांना कोणतंही कंपल्शन करत नाही की बाबा तुम्ही हेच करा. आपण त्यांना सांगतो पण की बाबा हे करा. बऱ्याच ठिकाणी जे औषधं भेटत नाहीत ती लोकं मग म्हणतात आम्हाला ST पार्सलनं पाठवून द्या, पोस्टानं पाठवा, DTDC करा. मग ती पण सुविधा आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि जर तुम्हाला बघायचे असतील तर आपले आता सध्या जे मी तुम्हाला सांगितलं 10 महिन्यापासून 15-16 वर्षापर्यंतच्या पूर्ण प्लॉट आपल्याकडे सध्या आहेत, फ्लॉवरिंग स्टेजला आहेत. तुम्ही ते बघू शकता, त्याचं व्यवस्थापन कसं केलं आहे, काय केलं ते तुम्ही बघू शकता. मोफत मार्गदर्शन त्याचं इथं येऊन घेऊ शकता. आणि जरी समजा प्लॉट व्हिजिट जरी कोणाला करायची असेल, मोठा कोणाचा प्लॉट असेल, काही अडचणीत असेल तर ते पण आपण प्लॉट व्हिजिट देऊन त्यांच्या जो काही प्रॉब्लेम आहे तो नक्की आपण सोडवू. तर आजपर्यंत आपल्यावर एवढा विश्वास दाखवून आज जवळजवळ आपले 1.5 लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर झाले आहेत. आपण कोणत्याही प्रकारच्या प्रोडक्टची जाहिरात आजपर्यंत आपण कोणाला केली नाही. बऱ्याच कंपनीने आपल्याला ऑफर दिली की बाबा हे तुमची चार्जेस घ्या आणि आमच्या औषधांची किंवा खतांची किंवा आमच्या अवजारांची ॲडव्हर्टाईज करा. पण आजपर्यंत आपण असलं कोणतीही गोष्ट केली नाही, कारण की आपल्याला फक्त ते विक्री हा आपला हेतू नाही. कारण की विक्री झाल्यानंतर समजा आज तुम्ही मी सांगतोय म्हणून एखादं औषध घ्याल, पण त्याचा जर तुम्हाला रिझल्ट नाही आला तर त्यामध्ये तुम्ही औषधाचं आहे पण माझा जो जो विश्वास असतो त्याला नक्की तडा जाणार आहे आणि माझ्यावर ठेवलेल्या विश्वासाला 100% मी कोणाच्याही तडा जाऊन देणार नाही याचा तुम्हाला शब्द देतो. तर आपली एखतपूर तालुका सांगोला जिल्हा सोलापूर येथे सई नर्सरी आणि सई ॲग्रो सर्व्हिसेस हे दोन्ही पण इथं आपल्याकडे सर्व्हिस अवेलेबल आहेत. आणि ज्यांना कोणाला काय तुमच्या बागेबद्दल काय माहिती पाहिजे असेल किंवा ट्रीटमेंट पाहिजे असेल, त्यांनी अगोदर त्यांच्या बागेच्या सर्व स्टेजचे, म्हणजे चांगले, मध्यम, वाईट अशा सगळ्या स्टेजचे एकदा मला 7, 8, 10, 12 फोटो पाठवा. एखादा 1-2 मिनिटाचा व्हिडिओ करून पाठवलं तरी चालेल आणि त्यानुसार मी तुम्हाला काय करावं लागेल किंवा काय ट्रीटमेंट द्यायला लागेल ते आपण देत असतो. तर नमस्कार. आणि असेच शेती रिलेटेड जर व्यवसाय बघायचे असतील, नक्की तुम्ही आपल्याला शेतकरी मित्र सुरज आवताडे हा आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आपले जवळ 700-750 व्हिडिओ आहेत, ज्यामध्ये आंबा कलम बनवण्यापासून आंबा हार्वेस्टिंगपर्यंत, आंबा पिकवणे असेल, विक्री व्यवस्थापन असेल किंवा त्याच्या छाटणी व्यवस्थापन असेल, ह्या सर्व काही गोष्टी आपण त्यामध्ये दाखवल्या आहेत. ते तुम्ही नक्की व्हिडिओ बघा आणि व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला कळेल की बाबा आपली माहिती किती लोकांपर्यंत गेली किंवा किती लोकांना फायद्याची ठरते. असं जर समजा एका तुम्ही व्हिडिओ बघून आम्ही सांगतो त्या पद्धतीने केला आणि त्यामध्ये तुमचं समजा तुम्हाला त्याचा फायदा झाला नाही, तर आवर्जून तुम्ही त्या कमेंटद्वारे मला किंवा माझ्या डायरेक्ट कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही कळू शकता, बाबा सर तुम्ही जी काय आम्हाला माहिती सांगितली त्या पद्धतीने आम्ही ट्रीटमेंट केली पण आम्हाला रिझल्ट आला नाही. 100% तसं होणार नाही, पण जरी इन केस झालं तर नक्की त्यावर आपण तोडगा काढू आणि तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तो सोडवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. Have a good day.